कार्यक्रमाची नोंद केंद्र सरकारला देखील आणि जगातील बौद्ध राष्ट्रांनी देखील घेतली. त्यानंतर दलाई लामांना मुंबईला जे सोमयाचं मैदान आहे, सोमया मैदान, तिथे स्वतः दलाई लामांना देखील आठवले साहेबांच्या माध्यमातून तिथे आले. ना बुद्ध ना भविष्य असं तरी मोठा भव्य असा कार्यक्रम. आता नंतर मध्यंतरी परत रेसकोर्सला बौद्ध धम्म प्रसिद्ध आहे. म्हणजे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, राजकीय असो किंवा धार्मिक असो, शैक्षणिक असो, आता पीपल एज्युकेशन संस्था निकाल देखील साहेबांच्या बाजूला लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी पीपल एज्युकेशन स्थापन केली संस्था आहे, त्याचे अधिकृत अध्यक्ष कोर्टाने आणि ते जे धर्मादाय आयुक्तांनी आठवले साहेब आहेत हे असं डिक्लेअर केलं. आपण सर्व कार्यकर्ते फार लक्की आहोत की आपण रिकॉग्नाइज ज्या काही संघटना बाबासाहेब त्याचे साहेब अध्यक्ष आणि आपण त्याची कार्यकर्ते. आणि प्रकाश लोंढे साहेबांनी तुम्ही जे आता प्रस्ताव केले ते मला खूप आवडलं. ते खरं असं साहेबांच्या समोर आलं पाहिजे की कार्यकर्त्यांनी मी कार्यकर्ता आहे, परंतु शायनिंग करणारा कार्यकर्ता नसावा. त्याचं काहीतरी समाजामध्ये योगदान, चळवळीमध्ये योगदान असलं पाहिजे. करतो कार्यकर्ता असलं तर आता बोलायचं खूप, टाळ्या घ्यायच्या, फोटो काढायचे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आपण या उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक सारख्या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद होते, हा फार आपल्यासाठी सगळ्यांना बहुमान आहे. आमचे दामोदरे बोलले, दीपक गायकवाड बोलले, आमचे शिंगाडे बोलले, मी आणि आमचे सर्वात सर्व सर्वस्वी आज आम्हाला भूषण वाटतं की आमचे ॲडव्होकेट बर्वे साहेब यांनी रिपब्लिकन पक्षाचं गेलेलं रजिस्ट्रेशन सरकारी बरोबर आपला एक अभिमान वाटतो की आपला उत्तर माझा आहे ना आणि आमचं नगर जिल्हा सुपुत्र की यांनी मिळवलं त्यावेळेस आणि ते रजिस्ट्रेशन साहेबांना आणून दिलं, रिपब्लिकन रिकॉग्नाइज करा, रजिस्टर केला. आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये, काही राज्यामध्ये देखील पण मान्यता मिळाली. बंधूंनो, सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं पण पैशाचं करता येत नाही. खात्री आहे प्रकाश भाऊ, साहेबांचं एक नेतृत्व असं आहे की लोक धम्मपरिषदेतील साहेबांनी मला पाहायला पाहिजे, गर्दी आहे, खूप गर्दी होणार आहे. पण आर्थिक बाबीमध्ये देखील नगर जिल्हा देखील कुठं कमी पडणार नाही. या 31 तारखेला मी दक्षिण आणि उत्तरची मिटिंग घेणार आहे आणि जास्तीत जास्त धम्मदान आणि लोक आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. नगर जिल्हा जवळच आहे आणि प्रकाशजी मिटिंगमध्ये दक्षिण आणि उत्तरची जी दोन अध्यक्ष जरी आले नसतील पण त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत.
तुम्ही आले अहो, तुम्ही आले म्हणजे सर्व आले.
जास्तीत जास्त पैसे आहे आणि दान देऊन तुम्हाला ते लोक सुरुवात वेळ्या फेब्रुवारी देऊन टाकू.